आप देख रहे हैं Kinwat viral news channel.
Kinwat viral news network में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए Kinwat Viral News.
रात्रीला नवीन वर्षानिमित्त साहेब हैदराबादला होते आणि झोपेत असताना योगायोग सकाळी 4 ते 5च्या दरम्यान आघात झाल्यामुळे त्या अटॅकमध्ये ते गतप्राण झाले. एक औपचारिकता म्हणून सकाळी त्यांच्या अर्धांगिनी श्रीमती बेबीताई यांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला सकाळी वॉर्मअपला जाण्यासाठी, परंतु प्रत्यक्षात बघल्यानंतर त्या भामावल्या आणि लगेच त्यांना ॲम्ब्युलन्समार्फत दवाखान्यात नेले, पण डॉक्टरांनी आपल्या हातात काही नाही असं सांगितलं. घटना खूपच दुःखद घडली. आज किनवट आणि माहूर तालुका एक सच्चा कार्यकर्त्याला मुकला आणि समाजप्रेमी त्यांच्या चुलीपर्यंत सगळ्यांना येण्या जाण्यासाठी मुभा होती. आपल्या घरी कोणी आला आणि गावातला साधा नागरिक असेल, युवक असेल, म्हातारा असेल, कोणी असेल, फोन केल्यानंतर आदराने विचारणारा, बोलणारा व्यक्ती आज आपल्यातून गेला. त्या दुःखात खरोखरच किनवट आणि माहूर आणि तमाम महाराष्ट्रातील त्यांचे चाहते सगळे दुःखी आहेत. त्यांची अंत्यविधी उद्या 11ला या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी दहेली गावासाठी आणि जवळपास किनवट माहूर तालुक्यासाठी न निघणारी हानी झाली आहे. भविष्यात ही निघणार नाही. समाज आणि टोटली त्यांना चाहता वर्ग आज पोरका झाला, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो.
अभी के समाचार में बस इतना ही.